असतील संचित असेल स्ट्राईकला. शिवाजी करण्याचे दोनशे एकावन्न रुपये. वक्रतुंड महा आपल्या खात्यात पैसे गेलो तो सचिन समोर असेल स्वागत आणि देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. आहे दमदार आमदार उरण पनवेल
नमस्कार मित्रांनो, sagar patil परत एकदा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. आपण पाहिलंच आहे इंटरव्ह्यूमध्ये, म्हणजे क्रिकेटचा सामना जो आहे ना तो रंगतोय ना, होय रंगायलाच पाहिजे. आपला मित्र श्री ओमकार अशोक पाटील, आता त्याला श्री ओमकार अशोक पाटील म्हणावं लागेल कारण तो आता आपल्या ग्रामपंचायत सदस्यपदी तो विराजमान आहे. तर त्याने aamdar chashak म्हणून एक मॅचेचं आयोजन केलं आहे, क्रिकेटच्या मॅचेसचं आयोजन केलेलं आहे. तर आपल्याला विशेष असं आमंत्रण देखील आहे. ग्रामपंचायत सदस्य चषक आणि यावेळी डायरेक्ट aamdar chashak. ज्याप्रमाणे चषकमध्ये त्याची प्रगती झाली त्याप्रमाणे त्याच्या पुढील देखील राजकीय वाटचाल आहे त्याच्यामध्ये देखील प्रगती व्हावी असं देखील मला वाटतं. तेव्हा आपण डायरेक्ट जाऊया ग्राउंडमध्ये. आपण ग्राउंडवर आलो आहोत, आता बाजूला कॉमेडी देखील चालू आहे.
माली की आपण आजच्या या उद्घाटन सोहळ्या संबंधी आज आपण इथं श्रीफळ वाढून कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
तेव्हा कसं आहे की उद्घाटन सोहळा जो आहे सर्वप्रथम पाहून घेऊ आणि नंतर आपण आयोजन पाहून घेऊ.
अनंतनाथा माले साहेबांना की आपल्या शुभ हस्ते गणरायाचं पूजन करून घ्यायचं आहे. आज जे आपण खेळपट्टीवर खेळणार आहोत त्या खेळपट्टीचं पूजन करून घ्यायचं आहे. खेळपट्टीचं स्टंपचं पूजन करून घ्यायचं आहे. मी सर्व पाहुण्यांना विनंती करतोय. दिसतोय काय जबरदस्त आयोजन पाहायला मिळतोय, खूप सुंदर. Bahiridev Cricket Club kelavane पुरस्कृत दमदार आमदार उरण पनवेल चषक दोन हजार पंचवीस खेळपट्टीकडे प्रस्थान करत आहेत आणि खेळपट्टीचं पूजन करण्यासाठी मी त्यांना विनंती करतोय. पाटील आपण सुद्धा यायचं आहे. संजय धनाजी पाटील.
येतात असे आम्हाला.
अरे
तसेच मी ओमकार पाटील यांना विनंती करतो की उद्घाटक मान्य श्री अनंतनाथा माली यांच्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाची उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आता नाणेफेकी होतोय आणि नाणेफेकी झालेला आहे आणि जय भवानी मधल्या संघानं नाणेफेकी जिंकलाय. आपला निर्णय लागलीच कळवून.
आज या आयोजनाचं नक्कीच सुंदर आयोजन झालेलं आहे. उद्घाटनसाठी प्रमुख मान्यवर अनंतनाथा माळी तसेच ग्रामपंचायत सदस्या मुक्ता हरिचंद्र माळी, आरती किरण कोळी तसेच काही दिवसांनी म्हणजे तीन तारखेला तीन एप्रिलला तो क्षण आपल्याला बघायला मिळेल यात शंका नाही. तरी नक्की
वक्रतुंड प्रदीप पाटील. तसेच प्रथमच या पाडावरती तब्बल पन्नास हजार रुपयाचं भव्य दिव्य असं प्रथम क्रमांकाचं चषक आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आणि सामना सुरुवात होतोय. प्रथम एक सुरुवातीचं षटक आपल्या खात्यातून प्रश्न गेलो होतोय. सचिन समोर असेल स्वागत आणि पहिले सुरुवात अवांतर चेंडूने केली जाते. वाईट चेंडून सुरुवात होते. एक धाव बिनबाद एक. स्वतः क्वालिफाईड पंच असतील अमर पाटील, नॉन स्ट्राईकला आदित्य पाटील असेल. पुढचा चेंडू सुंदर फटका आणि मला वाटतं रनावतच्या रूपानं बाद होतोय
आता या टुर्नामेंटचा सामना सुरू झालेला आहे. आता प्रेक्षकांनी जी काही गर्दी केलेली आहे, कारण कसं म्हटलं की प्रेक्षक हा पाहिजेच, प्रेक्षक नसेल तर सामन्याला देखील कुठल्या कार्यक्रमाला मजा नाही आहे.
आणि त्याच्या जागेवरती नवीन आलेला फलंदाज असेल संचित म्हात्रे.
तर सामना एकीकडे चालू आहे, एकीकडे आपण प्रेक्षकांचा रिव्ह्यू घेऊ आणि अजून जे काही चांगली जरी मजा असेल ते आपण रिव्ह्यू घेऊ.
हा सुद्धा एक आक्रमक आणि आक्रमक फलंदाज असेल. आणि
एकीकडे सामना चालू आहे आणि एकीकडे प्रेक्षकांनी तुफान अशी गर्दी केलेली आहे.
लेग बायचा पंच बायचं लेग बायच्या रूपाने आलेली एक धाव आणि एक धाव संघ बसतोय.
आपण जर पाहिलं तर बघा क्रिकेट चालू आहे.
एक बाद दोनच्या घरात.
चला आपण देखील त्यांच्यासोबत जाऊया. काय मॅच बघायला?
एल बी आउट नसेल याची नोंद घ्यायची आहे.
ओके.
षटकातील पुढचा चेंडू असेल, समोर असेल प्रदीप, एक अनुभवी प्लेअर असेल बीसीसी संघाचा पाहायचा आणि याच्यावरती लागेल क्रिकेट पाहायचंय.
आणि तर इथे पाहिलं तर इकडे देखील
सुंदर चेंडू आणि काय तेवढाच सुंदर फिल्डिंग अशा प्रकारे पाहायला मिळतोय.
आपला आता सामना चालू आहे. आता आपण एकीकडे गेलो, आता दुसरीकडे जाऊया. इथे देखील बघा कसं आहे की ते शेत आहे आणि त्याच्या वरती काय टेपका आहे, तर त्यांचा बघा एकदम बसण्याचं सुंदर असं आसन, नैसर्गिक असं आसन आहे.
तीन धावा धाव फलकावरती लागल्या गेल्यात. एक संत सुरुवात पाहायला मिळते बीसीसी टू संघाची
आणि इथं पाहिलं तर एकीकडे सामना चालू आहे आणि एकीकडे आपण प्रेक्षक रिव्ह्यू घेऊया, म्हणजे कसं आहे मजा येईल.
आणि परत एकदा तोच शॉट मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू बॅटचा संपर्क नाही आहे
गावातील ज्येष्ठ व्यक्तींनी देखील इथे आज आपली उपस्थिती नोंदवलेली आहे.
आणि शेवटचा चेंडू असेल षटकातील माझे साथी रायटर. आणि काय घडतंय लाय एक लेल बीच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या दोन बाद चार.
आणि इथं बघूया आता आपण नुसतं वरतीच नाही तर खलती देखील माणसं बसली ती बघ.
एक सुंदर असं षटक आपल्याला पाहायला मिळालंय सचिन ठाकूर यांच्याकडून.
काय रे खुर्च्या नाही तुम्हाला मजा आहे काय? ओके ओके.
नवीन आलेला गोलंदाज असेल आपल्या खात्यातून पहिलं संघाच्या खात्याकडून दुसरी विकेट घेऊन येतोय अशोक खली, एक kelavane गावातील लिजंड प्लेअर असेल.
बघा मला वाटलं खलती बसल्या म्हणून नाराज असतील, परंतु ते देखील आनंदात आहेत. चला इकडे डिसिजन चालू असतो आणि इकडे आपला आपण प्रेक्षक वर्ग कव्हर करूया.
आणि एक धाव सहजरित्या पूर्ण
इथे बघूया
सहजरित्या
काय रे. अरे वा, हे बघा हा चेहरा दाखवत नाही काहीतरी.
अजूनपर्यंत बॅट काही होतं शक्य घेता येत नाहीये, पूर्णपणे बांधून ठेवलं गेलंय.
हा चला एकीकडे सामना आणि एकीकडे प्रेक्षक.
काय जबरदस्त चेंडू अंगावरती आदळला गेला, निर्धाव चेंडू. काय जबरदस्त गोलंदाजी होताना दिसतोय आणि काय हे करतोय रिव्हर्स प्रयत्न, एसटी रक्ष थोडासा करतोय. दहाच्या घरात दुहेरी आकड्यामध्ये संघ पदार्पण करताना दिसतोय दुसऱ्या षटक प्रगती पथावर आणि हा नो चेंडू असेल. वन प्लस वन अशा दोन उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी चालू असलेला सामना बीसीसी टू वर्सेस जय भवानी मधले आणि एक रनआउटचा प्रयत्न होता, परंतु तेरा धावा धाव फलकावरती लागल्या गेल्या. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आकडा क्रिकेटमध्ये अशुभ मानला जातो, परंतु कुठल्या संघासाठी अशुभ ठरेल हे सांगणं अजूनपर्यंत थोडंसं कोडामध्येच असेल. आणि नवीन आलेला गोलंदाज असेल सचिन ठाकूर. एक सचिन ठाकूरनं दिल्या त्याच पावलाचे पाऊल टाकलं तर असेल अति एक चौकाराच्या अभ्यास संघासाठी काय करते पावता. सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते राकेश यांच्याकडून. राकेश हे नेहमी यष्टीरक्षकाच्या भूमिकेत असतात, परंतु आज एक मेन पॉइंट वर फील्डसाठी लागले गेलेत. पुढचा चेंडू, सुंदर चेंडू, परंतु तेवढाच खरपूस समाचार घेतला गेला. थोडस झालेला क्षेत्ररक्षणामध्ये गडबड आणि त्याचे दोन चार धावा. या चार धावा संघ पोहोचतोय अठराच्या घरात. काय जबरदस्त फटकाबाजी करायला मिळते संजित म्हात्रे यांच्याकडून. चेंडू आणि स्वतः फॉलो थ्रू मध्ये कॅच घेण्याचा प्रयत्न, परंतु विजय झाला आणि एक चेंडू बाकी असतील. हा काय फटका लगावला गेलाय, देऊन जाईल चार धावा. आणि व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. आपलं या शृंखलेमध्ये सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. काय चौका लगावला होता आणि हा पण सुंदर आणि रनआउटच्या रूपानं बाद होत आतिश म्हात्रे आणि त्याच्या जागेवरती स्वतः कर्णधार आलेत आशीर्वाद म्हात्रे.
म्हणजे बॉल का रे, चवीचं झाले बघ.
या षटकातील माझे साथी रायटर सांगतायत काय लास्ट चेंडू असेल नॅनो. सुंदर अशी रायटिंग आपल्याला पाहायला मिळते त्यांची. कुठे पण शृंखला असं आपल्या गावात रायटरसाठी नेहमी उपस्थित असते नॅनो. षटकातील शेवटचा चेंडू, काय षटक फटका लगावलाय, लेग ग्लान्स केला गेला आणि एक धाव पूर्ण. या एक धावने संघ पोहोचतोय पंचवीसच्या घरात. आता कुठेतरी धावसंख्येला आकार आलाय, आकार आला गेलाय. पंचवीस धावा लागल्या धाव फलकावरती. षटक आणि शेवटचं षटक असेल. धावना घेतले, एकच धाव.
हो हो हो
सत्तावीस धावा धाव फलकावरती. पाच चेंडू बाकी असतील. संचित असेल स्ट्राईकला. सुंदर फटका आणि तेवढा चाणाक्ष या या क्षेत्ररक्षकाकडून जय भवानी मध्ये सांगत आहे चाणाक्ष असा एका फिल्डर असेल कैलास ठाकूर. षटकाच्या पुढचा चेंडू, काय फटका लगावला गेला आहे. स्ट्रेट ड्राईव्हचा फटका देऊन जाईल चार धावा. या चार धावा संघाला नेऊन ठेवलंय बत्तीसच्या घरात. उर्वरित काही चेंडूचा खेळ बाकी असेल, तीन चेंडू बाकी आहेत अजूनपर्यंत. आणि काय गॅप सोडलाय, काय गॅप. आशीर्वाद म्हात्रे स्वतः कर्णधार आहे, काट्याचे मुकुट प्रदान करून आजच्या मॅच साठी खेळताना दिसतोय.
आपण आता क्रिकेट एकीकडे चालू आहे आणि आपण एकीकडं क्रिकेट प्लस प्रेक्षक असा रिव्ह्यू घेतलेला आहे.
जर सचिन ठाकूर कर्णधार असताना एका षटकाने चार धावा देऊ शकतोय, तर मी सुद्धा चांगली बॅटिंग करू शकतो हे दाखवून देताना आशीर्वाद म्हात्रे.
आजची मेहनत भरपूर आहे, पण मेहनत घ्यावी लागेल आपल्याला, कारण आपल्याला पहिला एक सामना दाखवायचा आहे, म्हणजे कुठला तरी एक सामना दाखवायचा आहे पूर्ण, आणि नंतर एक जर आपण रात्री उठलो तर आपण शेवटचा सामना दाखवू.
पुढचा चेंडू काय जबरदस्त, एक धाव कंप्लीट, दुसऱ्याचा प्रयत्न, दोन धावा सहजरित्या पूर्ण. षटकामध्ये शेवटच्या चेंडूवरती आलेला हा विकेट आणि चार ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावरती लागली गेले अडतीस, एकोणचाळीस धावांचे आव्हान असेल.
येते येते येते.
चोवीस चेंडू एकोणचाळीस धावा, कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम असेल. मी पाटील आपण सुद्धा याच्या व्यासपीठावर आपलं सहर्ष स्वागत असेल. तसेच आता पुढील सामना अजून होणार आहे केजीएससी विरुद्ध आई एकविरा बदल्याली.
डायरेक्ट दिसशील तू.
आई एकविरा बदले दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल, विनंतीचा पहिला पुकार आपण नाणेफेकी करून घ्यायची आहे.
दिसला दिसलास.
तसेच मी विनंती करतोय मान्य श्री भगवान नारायण म्हात्रे, तसेच तुम्ही विनंती करतोय प्रणय पाटील, प्रणय देवीदास पाटील आपण सुद्धा परशुराम कृष्णा पाटील यांचा माहिती असाल प्रेमाचे प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत करून घ्यायचं.
मार बॉल. स्टार्ट.
आणि या वासुदेव शिवाजी यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये, ज्ञानेश्वर नथुराम पाटील यांच्याकडून दोनशे साठ रुपये असे करतोय केजीएससी आणि आई एकविरा मधल्या दोन्ही संघाच्या संघाने हा विनंतीचा दुसरा पुकार असेल.
पाणी सुटलं असेल आणि तुम्हाला वास देखील येत असेल. तुम्हाला येत असेल का माहिती नाही, पण मला मात्र वास आलेला आहे. कुठलाही क्रिकेट असतो तिथे खाद्यपदार्थ सोय असते.
लगेचच लागलीच नाणेफेकी करून घ्यायची आहे, कारण वेळ हा खूप महत्वाचा असेल.
तर आता या ठिकाणी बघा आपण पाहिलं तर नाईट स्पेशल म्हणजे काय असतं आपला बुर्जी पाव. तर बुर्जी पावच्या गाडीचे आयोजन केलेलं आहे.
स्पर्धा मोठी आहे त्याच्यामुळे वेळेचं बंधन असेल.
बघूया जर आपण
सर्वात समोर असेल सचिन ठाकूर. काय चेंडू फेकला गेलाय आणि जशाच तसंच त्यांनी सुरुवात केली तेव्हा वाईट चेंडूला सुरुवात केली गेले. समोर असेल सचिन नॉन स्ट्राईकला ओंकार गावल, समोर आतिश म्हात्रे. सुंदर फटका आणि आणि रनआउटचा सेम झालाय, सेम घडतंय. स्वागत पाटील सुद्धा रनआउट घडला गेला सेम अशा पद्धतीनं. सचिन यांच्याकडे नवीन आलेला फलंदाज असेल राकेश, पाहायचा आहे.
रील स्टार
सुंदर फटका आणि तेवढाच सुंदर फिल्डिंग. थोडासा आउटफील्ड फास्ट आहे त्याच्यामुळे थोडासा खेळ बाकी असेल. चार चेंडूचा खेळ बाकी असेल. समोर आलाय ओंकार, काय घडतंय पाहायचं आहे. हा हा सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण. काय सचिन साईनाथ, काय थोडासा श्वान आलाय ग्राउंड वरती, त्याला बाजूला करायचा आहे. सुद्धा विनंती असेल. पुढचा चेंडू, सुंदर फटका, अरे रनआउटचा प्रयत्न आणि काय घडलं गेलंय. ओंकार, ओंकार एका आक्रमक फलंदाज असेल जय भवानी मधल्या संघाचा. षटकाचा पुढचा चेंडू, काय क्षेत्ररक्षण घडतंय. नयन पाटील टाळ्यांचा मोर्चा ग्राउंड वरती होताना दिसतोय. त्याची समोर असेल राकेश, काय जबरदस्त गोलंदाजी करताना दिसतोय अतिश म्हात्रे. राकेश खेळ सज्ज होतोय. हा हा सुंदर चेंडू, एक सुंदर फटका, सुंदर फटका, नाणेफेकी करून घ्यायचं. षटकाची पुढचा चेंडू, बाराच्या घरात षटकाची पुढचा चेंडू, काय सुंदर फटका लगावला गेला राकेश. राकेश मागासपासून काय डिफरंट पद्धतीने खेळतो त्याला माहिती आहे, मी जर पिचवर राहिलं गेलं तर हा सामना एखादी आपल्या बाजूला झोपवण्याची ताकद त्याच्यामध्ये असा राकेश. सोळा धावा धाव फलकावरती लागल्या गेल्यात. अजून दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. तेवीस धावांची चौदा चेंडू. काय फटका लगावला गेलाय पूर्णपणे चेंडू असल्या षटकातील. आणि हा पण लागोपाठचा दुसरा चौकार.
आपण जर पाहिलं तर आता सामना इकडे रंगतोय आणि इकडं प्रेक्षक वर्ग देखील भरभरून अशी गर्दी करतोय.
बारा चेंडू पंधरा धावांची गरज असेल.
बघा, मगाशी माणसं कमी होती पण आता जास्त वाढलीत. धन्यवाद आल्याबद्दल. आणि जर आपण पाहिलं तर आता इकडे मॅच चालू आहे. आजचा आपला मस्त ब्लॉग झाला आहे. म्हणजे कसं एकीकडे प्रेक्षक वर्ग आणि एकीकडं आपला सामना.
हॅलो, बारा चेंडू पंधरा धावांची गरज.
आणि बघा मगाशी इकडे पण कोण नव्हतं, पण इकडे देखील आता वाढलेत माणसं.
बारा चेंडू पंधरा धावांची गरज असेल. समोर आला एक नवीन गोलंदाज असेल.
खूप सुंदर. आणि बघा इथे रील स्टार तेजस म्हात्रे आणि इकडे रील स्टार आपले प्रणयजी मोकल.
वैयक्तिक पहिल्या संघाकडून तिसरे षटक घेऊन आलाय संचित म्हात्रे.
हो हो
खराब गोलंदाजी मार्कवर सुंदर क्षेत्ररक्षण सहजरित्या कंप्लीट केले गेले आणि एक धाने संघ पोहोचतोय पंचवीसच्या घरात. अजूनपर्यंत सामना दुतर्फा असेल या तीन मात्र शंका नाहीये. एखादा चांगला चेंडू मधल्या संघाला बॅकफुटला नेऊन टाकेल तर एखादा चांगला फटका बीसीसी टू संघाला बॅकफुटला नेल. पायचा पुढचा चेंडू आणि एक धाव सहजरित्या पूर्ण. या एक धाव संघ पोहोचतोय सव्वीसच्या घरात. अजूनही तेरा धावांची गरज असेल. दहा चेंडू तेरा धावा. पायचा ओंकार, काय टप्पा चेंडूचा पुरेपूर फायदा. थोडासा बॅकफुटला गेला. बॉल टू बॉलवर येऊन ठेपलाय सामना. पाहायचाय काय घडतंय. आणि हा वाईट चेंडू, खराब गोलंदाजी. आतिश म्हात्रे सोडला तर सर्व दोन्ही गोलंदाज हे थोडे महागडे ठरले गेलेत. षटकातील पुढचा चेंडू आणि एक निर्धाव चेंडू आणि काय रनआउट घेतला गेलाय. प्रदीप पाटील टाळ्यांचा वर्षा होतोय बीसीसी टू पाडा संघाच्या खेम्यामधून असताना. सुंदर परत एकदा इथं पारितोषिक लागलं गेलंय. सुंदर चेंडू आणि लेफ्ट साईडच्या रूपानं बांधलेला गेलाय. प्रेशर गेम त्यांना काहीच वाटणार नाही. पाहिजे पाच चेंडू सहा धावा. षटकातील पुढचा चेंडू असेल, पाच धावांची गरज. आणि काय घडलं गेलंय. एक धावेची गरज असेल. उर्वरित तीन चेंडू एक धाव.
आशीर्वाद.
जर विकेट किपरने चेंडू गॅदर केला तर तो डॉट चेंडू असेल याची नोंद घ्यायची आहे. आणि त्याला सर्व टीम्सला ही असेल विनंती, नियम नियमावली वाचून घ्यायची आहे, सर्वांनी जाणून घ्यायची आहे. जर चेंडू जर विकेट किपरच्या हातातून सुटला गेला तर ती धाव ग्राह्य दिली जाईल याची नोंद घ्यायची आहे. तीन चेंडू एक धावेची गरज असेल. समोर असेल राकेश.
आणि बोल्ड आणि बोल्ड झालाय. असेल समोर असेल सचिन ठाकूर. दोन चेंडू एक धावेची गरज. समोर असेल सचिन ठाकूर. पाहायचंय सामना पूर्णपणे. काय जबरदस्त टफ फाईट पाहायला मिळाली गेली. खराब क्षेत्ररक्षणाचा पुरेपूर फायदा झाला गेला बीसीसी संघाला आणि सहजरित्या हा सामना आपल्या खिशामध्ये टाकण्यासाठी थोडासा त्यांना मेहनत घ्यावी लागली. असं क्रिकेट गेम आहे.
काय होतं की आता बघा सकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी सांगतो की सामना चालू आहे अजूनपर्यंत. आपल्याला देखील आता थोडंफार म्हणजे आता मी रात्रभर राहिलो असतो, परंतु कसं आता आपलं गुढीपाडव्याचं जर पुढचं शूट करायचं आहे त्यामुळं आपण जरा झोप घेतली आणि आता फायनलचा सामना बघायला आपण आता चाललो आहोत. माझा मित्र जो आहे ओमकार अशोक पाटील आणि नातेवाईकांनी देखील माझा भावजी आहे, तर आपल्या मित्रासाठी थोडाफार आपल्याला करावं लागतंच. आणि आणि मेन म्हणजे तुम्ही बघितलास की भारतीय जनता पार्टी वगैरे म्हणजे पक्ष म्हणजे तो आता राजकारणामध्ये उतरलेला आहे. त्यामुळे आपण पण तिथं जाताना कसं आहे की एक पाहुणे म्हणून गेलेलो आहोत, कोणत्याही प्रकारचा पक्षाचा प्रचार वगैरे काही नाही, कारण मित्रासाठी आपल्याला एवढं करावं लागतं. म मैत्रीमध्ये आपल्याला पक्ष गटतट वगैरे काय बघून जमत नाही. आपण जाऊ त्या.
दोन चेंडू शिल्लक आहेत.
आणि आता आपली फायनलचा सामना चालू आहे, जाऊया आपण.
आता दोन चेंडू मध्ये काय समाचार घेतोय तो आणि लगातार दोन चेंडू आता निर्धाव करतोय संकेत. धावसंख्या पंधरा आणि चेंडू पुढे येण्याचा प्रयत्न होता. हा चेंडू पण मात्र निर्धाव चेंडू आणि हा रनआउट स्वरूपात संकेत पण बाद होतो. धावसंख्या झाल्या त्या पंधरा आणि सोळा धावसंख्येचा डोंगर उभारून दिलेला आहे तो.
<laughs> सकाळचे पाच वाजले, सकाळचे पाच. आणि आपण जर पाहिलं तर फायनल सामना म्हणजे आपला जो आहे अंतिम सामना जो आहे तो आता चालू होत आहे.
हे जिंकलं तर आपलं
आता पुढचं जे काही आहे ते आपण आता आपल्या जे समालोचक आहे त्यांचा आवाज ऐकू. आता माझा आवाज मी बंद करतोय.
जर याची बॅटिंग बघायला गेलं तरी अक्षय फायनलचा मुकाबला आणि या मुकाबल्यामध्ये आई एकविरा मधली आणि वर्सेस शिलफाटा अहिरा इलेव्हन फायनलचा मुकाबला. आई एकविरा संघाने धावसंख्या किती? पंधरा आणि सोळा धावसंख्येचा डोंगर उभारून दिलेला आहे तो शिलफाटा संघासमोर. आणि शिलफाटा संघासमोर समाज सलामीची जोडी आली ती म्हणजे अक्षय आणि के एल राहुल. सामना फक्त होता दोन ओव्हरचा फायनलचा सामना. जो जीता वही सिकंदर.
पहिला चेंडू लेग प्रयत्न होता आणि हा मात्र रनआउटचा चान्स सोडला आहे नितीन यांनी. बॉलिंगला बघा, तेज तर्रार अशी गोलंदाजी हरीश यांची. पहिला चेंडू निर्धाव चेंडू, अक्षयला काय समजलं. दुसरा चेंडू मात्र पण हा पण चेंडू वाईट मात्र नाही, अंपायरचा हात का बोलत नाही, चेंडू देते निर्धाव.
बरं आहेस ना?
दोन चेंडू, दोन्ही चेंडू निर्धाव.
नको नको.
चांगली गोलंदाजी म्हणायला लागेल ते हरीश यांची. हरीश यांचा पण आताच कमलाई साखरपुडा झालाय म्हणून त्याला चेहऱ्यावरती ग्लो.
नमस्कार सर.
फिल्डिंग बघा, बॅटिंग बघा, बॉलिंग बघा. तीन चेंडू आणि धावसंख्या झाली आतापर्यंत एक. हरीश,
हो, राहू दे.
तर हरीशला ही मॅच. चौथा चेंडू असेल आणि हा चेंडू आता स्ट्रेट ड्राईव्ह मध्ये मारला होता, पण चांगला अटेम्प्ट केलाय तो सर्वेश यांनी. सर्वेश या संघातून म्हणजे असं म्हणायला गेलं तुम्ही हा अंगूर आहे सर्वेश, तेवढा स्वीट आहे. पुढचा चेंडू असेल, चेंडू थोडासा बाहेर आणि वाईट होणार, पण अक्षयला मात्र परतीचा प्रवास दिलाय, म्हणजे रनाच्या रूपात बाद केलाय. ते दोन चेंडू शिल्लक असतील. लेफ्ट साईडला मारण्याचा प्रयत्न आणि हा सफल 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 आणि हा चौकार, घना घना चौकार. संख्या जिंकावी लागतात फक्त नऊ ना, नऊ नऊ का नऊ, सात चेंडू आणि धावसंख्या लागतात नऊ. शेवटचा चेंडू असेल हरीश यांचा आणि हा चेंडू पण मात्र निर्धाव. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती सात आणि आता तुम्हाला सहा चेंडू आणि धावसंख्या लागतात नऊ. झोपेतून उठून आलेले आहेत आमचा के एल राहुल साठी आणि हा चौकार बरोबर चेंडू असेल के एल राहुल साठी. बाप रे बाप. आणि हा नऊ चेंडू मध्ये पाच का आणि हा मात्र पाच धावसंख्या, दोन धावसंख्येची जिंकण्यासाठी आणि हा चेंडूने मात्र सगळे आई घालून टाकलेले आहेत.
फर्स्ट एड धगधग असं पन्नास पंचवीस पन्नास पंचवीस भाऊ.
घना घना चौकार, घना घना चौकार, घना घना चौकार आणि मात्र हे बाद होतात आणि हा शीलफाटा इलेव्हन संघ जिंकतो. चला, गुड गुड बॅटिंग म्हणायला लागेल, गुड फिल्डिंग म्हणायला लागेल, चांगलं फक्त विजय झालेला शीलफाटा संघ आणि ओके.
चांगले कॉंग्रॅच्युलेशन मित्रा, अक्षय कॉंग्रॅच्युलेशन, एक नंबर तुझा मित्रा गाडीचे मिलो. पुढच्या वर्षी पण आपण असंच आयोजन करू, पुढच्या तुम्ही याच. तसेच मी म्हणजे मुलीकडे देऊ असं.
खोपोली शिलफाटा हा संघ मोठ्या उमेदीनं या मैदानामध्ये उतरला होता आणि खरंच त्यांचा खेळ त्यांनी दाखवला आणि खेळामध्ये त्यांचं खरंच सातत्य आहे. बॉलिंग मध्ये आहे, फिल्डिंग मध्ये आहे, बॅटिंग मध्ये आहे, सगळ्यामध्ये असताना आज हा संघ मात्र इथं विजेता ठरतोय आणि उपविजेता संघ म्हणून या चषकाचा मानकरी होतोय तो आई एकविरा संघ मदळी आली. सांगा कोण असेल बेस्ट बॉलर? अरे खरंच पहिल्यांदा नाव घेतलं मनातलं तो राहुल हा बेस्ट गोलंदाज म्हणून ठरलेला आहे आणि ही बेस्ट गोलंदाजाची ट्रॉफी आहे तो बेस्ट फलंदाज म्हणजे बेस्ट बॅट्समॅन आणि बेस्ट बॅट्समॅनची ट्रॉफी बॅट्समॅन म्हणून कोण असेल? नाही, बोला बोला कोण असेल लवकर. आदित्य. आदित्य हा बेस्ट फलंदाज म्हणून झालेला आहे. आदित्य हा म्हणजे ज्या संघानं या बहिरीदेव क्रिकेट क्लबने जे आयोजित केलं होतं त्यातलाच आमचा बहिरीदेव की पालखीमध्ये शोभून दिसतील असेच सुद्धा आणलेले आहेत. तू काही घाबरू नको, चिंता करू नको.
ए सर काय कुणाल कुणाल
ज्याने सर्वात जास्त म्हणजे इथं सामनावीर म्हणजे आपला आणि चिराग यानं चांगला खेळ केला.
थांब.
इधर इधर इधर
या इथं
पीछे पीछे
म्हणजे एकेकाली इथे लोकल मॅची व्हायच्या, तर तिथे आज चक्क aamdar chashak झालेला आहे. खूप सुंदर आणि छान असं आयोजन होतं आणि मी मला आमंत्रित केल्याबद्दल आणि आपल्या या यूट्यूबमध्ये थोडाफार आपला सहभाग आल्याबद्दल मी श्री ओमकार पाटील ग्रामपंचायत सदस्य यांचे खूप खूप धन्यवाद देतो. तसेच बी सी सी ग्रुप म्हणजे Bahiridev Cricket Club याला यांना देखील खूप खूप धन्यवाद देतो. आणि अ, आता मामाकडनं आपणास बहिरदेवाचं आमंत्रण आलेलं आहे, तेव्हा तुम्हाला सर्वांना सांगतो की नक्कीच तीन तारखेला आपल्या बहिरदेवच्या पालखीला या आणि शिवाय आपल्या यूट्यूब चॅनलवर त्याचं प्रक्षेपण देखील पाहायला मिळेल. तेव्हा हा व्हिडिओ मी इथंच संपवतो आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय बहिरदेव आणि हो, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.